खोपोली विहारी येथील आपले सरकार सेवा केंद्राचे उद्घाटन, नागरिकांचा प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत जनतेच्या सरकारी सेवा पुरविणाऱ्या आपले सरकार सेवा केंद्राची सुजाता सचिन यादव यांची नवीन शाखा खोपोली नगरीतील विहारी पाताळगंगा नदी पुलाशेजारी सुरू झाली असून खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. महाराष्ट्र शासनाच्या आपले सरकार या धोरणानुसार जनतेला सर्व शासकीय सुविधा दाराशेजारी मिळण्यासाठी डिजिटल सेवेच्या माध्यमातून आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करून जनतेला शासकीय सुविधा मिळण्यासाठी मदत होत आहे. नुकतेच रायगड जिल्ह्यात साधारण 150च्या आसपास सदर सेवा केंद्र नव्याने सुरू करण्यात आले. यातील एक सुविधा केंद्र खोपोली सिद्धार्थनगर रोडवरील विहारी पाताळगंगा नदीवरील पुलाशेजारी खोपोली मधील महिला पत्रकार तथा व्यावसायिका सुजाता सचिन यादव यांनी सुरू केले असून खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी नागरिकांचा प्रतिसाद पाहता या परिसरात खऱ्या अर्थाने या सेवा केंद्राची गरज होती. या परिसरातील जनतेला आपली कामे करण्यासाठी बाहेर जावं लागत होतं. मात्र या सेवा केंद्रामुळे येथील नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार असल्याने नागरिक समाधान व्यक्त करीत आहेत आणि यादव कुटुंबियांनी व्यवसायासोबत जनतेची सेवा करण्याचं व्रत सुरू ठेवलं आहे, असे वक्तव्य माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी यावेळी व्यक्त केले.
सचिन सूर्यकांत यादव यांनी आज त्यांच्या मिसेसच्या नावे शासकीय सरकारी योजनासाठी पोर्टल जो आहे आपला आपले सरकार, त्या संदर्भातलं ऑफिस इथे ओपन केलं आहे. त्या ऑफिसच्या ओपनिंगसाठी आपल्या इथे उपस्थित असलेले पवार साहेब, तुमचा सिद्धार्थ, तसेच वाघमारे साहेब, सलीमभाई, भरत बंधू आणि कैलासजी मोरे सर्व उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने मी प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या या परिसरातील जनतेसाठी आपल्याकडनं सरकारी योजनेच्या बाबतीत ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आपण काम कराल आणि त्यांना चांगली सेवा द्याल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या या कार्यास माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि इथे.